खालापूर तालुक्यात अतिशय धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. या घटनेबाबत सर्वत्र संताप व्यक्त केला जातो आहे. प्रियकरासोबत नको त्या अवस्थेत पाहिले म्हणून निर्दयी मुलीनेच आपल्या जन्मदात्या आईला संपवल्याची घटना परखंदे अहिल्यानगर गावात घडलेली आहे. संगीता मारुती झोरे असं मयत महिलेचे नाव आहे. ही संपूर्ण घटना जाणून घेण्याआधी RA Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मयत संगीता या आपल्या दोन मुलीसह परखंदे म्हणजेच अहिल्यानगर गावात राहत होत्या. मंगळवारी पहाटे 4:30च्या सुमारास संगीता यांना झोपेतून जाग आली. याचवेळी संगीता यांना त्यांची मोठी मुलगी भारती ही तिचा प्रियकर संतोष नांदगावकर यांच्यासोबत नको त्या अवस्थेत दिसली. संगीता यांनी आरडाओरड करण्यास सुरुवात केली. याचवेळी संतोषने त्यांचे तोंड दाबून त्यांना जमिनीवरून खाली पाडले. त्यानंतर संगीतांच्या तोंडावर घरातील ब्लँकेट दाबून धरले, तर भारतीने स्वतःच्या आईचे पाय पकडले. श्वास कोंडल्याने संगीता यांचा मृत्यू झाला. संगीता यांची हत्या झाल्याचे लपवण्यासाठी आरोपीने साडीने घराच्या छताच्या लोखंडी पाईपला मृतदेह लटकवला. तसेच पायाजवळ लाकडी स्टूल ठेवून हत्येला आत्महत्या दाखवण्याचा प्रयत्न केला. घटना घडली तेव्हा संगीता यांची लहान मुलगीही तेथे उपस्थित होती. लहान मुलीने सर्व घडलेला प्रकार आपल्या नातेवाईकांना सांगितला. यानंतर या घटनेचं उघडकीस आले. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार खालापूर पोलीस ठाण्यात भारती झोरे आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दोघांनाही अटक केली असून पोलीस अधिक तपास करत आहेत.